ॲस्ट्रोयोगी पहिला सल्ला घ्या विनामूल्य. आजच डाउनलोड करा.
मेष राशी ओव्हरव्ह्यू.
जे लोक परीक्षेच्या तयारीला लागले असल्याने आजचा दिवस तणावपूर्ण वातावरण असू शकते. जरी तुमचे मन अभ्यासात लागत नसले तरी तुम्ही प्रयत्न तरी करा. तुम्ही कोणत्याही नकारात्मकता पुढे आणू देऊ नका, नाहीतर चूक होऊ शकते. स्वतःला धीर द्या व तुम्ही पुन्हा कामात लक्ष द्या.
मेष राशी रोमांस.
विनाकारण तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात शांतपणे एकमेकांचे विचार समजून घ्या, अन्यथा वादविवाद होतील.
मेष राशी करिअर.
आज कामाच्या ठिकाणी काही सकारात्मक बदल होतील. आज पदोन्नती किंवा वेतनवाढ होऊ शकते. यापैकी काहीही तुम्हाला मिळू शकेल.
मेष राशी फायनान्स.
खर्चावर नियंत्रण ठेवा, कारण तुमचे उत्पन्न काही अमर्यादित नाही. इतरांनीही एवढ्यात तुमच्या अतिरेकी खरेदीबद्दल तुमच्यावर टीका केली असेल, त्यामुळे आता खरेदी थांबवा. आतापर्यंत जी काही खरेदी केली असेल त्याचा आनंद लुटा.
मेष राशी हेल्थ.
खाण्यावर लक्ष दिल्याने फिटनेस वाढेल. याशिवाय आरोग्य व व्यायामाकडे लक्ष द्या. ग्रहयोग्य असल्याने ऊर्जा तुम्हाला साथ देईल.
वृषभ राशी ओव्हरव्ह्यू.
तुमच्यात कार्यकुशलता भरपूर भरलेली आहे, जी अजून वाढेल. त्यामुळे सकारात्मकता व रचनात्मक ऊर्जेने भरलेले तुम्ही अशा समस्यासुद्धा सोडवाल ज्या दुसऱ्याला सोडवणे शक्य नाही. हे सर्व तुमच्या कार्यकुशलता व चिकित्सा यामुळे शक्य आहे. जो तुमचा एक सकारात्मक मुद्दा आहे, त्याने लोक प्रभावित होतील.
वृषभ राशी रोमांस.
तुम्ही प्रेमात पडल्याचे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही दोघे एकमेकांसाठी बनल्याचे लक्षात येईल. नातेसंबंधांची काळजी घ्या.
वृषभ राशी करिअर.
सारख्या यात्रा करून तुमचे मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता आहे. तेव्हा वरिष्ठांशी बोलणे करून बैठे काम घ्या. यामुळे आपण कामात लक्ष घालू शकाल. इतरही पर्याय उघडे ठेवा.
वृषभ राशी फायनान्स.
आज तुम्ही एखादे धाडसी काम कराल, त्यात यश मिळेल. व्यवसाय करणाऱ्यांना आज धनलाभ होईल.
वृषभ राशी हेल्थ.
विषाणूंचा संसर्ग झाल्याने तब्येत काहीशी खालावेल. योग्य आहार घ्या आणि विश्रांती करा. दारू आणि मिठाईचे पदार्थ खाण्याचे टाळा. तुम्ही लवकर बरे व्हाल.
मिथुन राशी ओव्हरव्ह्यू.
सध्या उच्च अधिकाऱ्यांशी कोणत्याही प्रकारे भांडणे करू नका. जर काही विशेष कामात तुम्हाला त्यांच्या कामात स्वीकृती हवी असेल, कारण सत्तेमध्ये असलेल्या लोकांकडून कामे करून घेणे अवघड आहे. आता तुम्हाला सावधान राहण्याची गरज आहे.
मिथुन राशी रोमांस.
तुमच्या आवडत्या व्यक्तींबद्दलच्या विचारांनी तुम्हाला हर्षोल्लासित वाटेल. तुम्हाला तुमचे संबंध दृढ करण्याबाबत आता गांभीर्याने विचार करायला हवा. मोहाला बळी पडण्या अगोदरच तुम्हाला या संबंधातून नेमके काय हवे आहे ते मनाशी पक्के ठरवा.
तुम्हाला तशी तीव्र इच्छा असेलच तर त्याला औपचारिक स्वरूप द्यायला काय हरकत आहे?
मिथुन राशी करिअर.
आजच्या दिवशी तुम्ही उत्पादन व जनसंपर्क क्षेत्राशी निगडीत राहाल. जर हे तुमचे कार्यक्षेत्र असेल तर तुम्ही अधिक व्यस्त राहाल. जरी क्षेत्र वेगळे असले तरी जनसंपर्क होईल.
मिथुन राशी फायनान्स.
आपल्या आर्थिक जबाबदाऱ्या ओळखून त्यासाठी प्रयत्न करण्याची हीच योग्य वेळ आहे. धोका पत्करा, जास्त मेहनत घ्या आणि पुढे चला. शेअर बाजारात गुंतवणूक करण्यासाठी आज चांगली संधी आहे. आर्थिक उद्दिष्ट प्राप्त करण्यासाठी योग्य संधीचा फायदा, मेहनत आणि निर्णय क्षमता आवश्यक आहे.
मिथुन राशी हेल्थ.
जर तुम्ही धार्मिक गोष्टी केल्यास तुम्हाला शारीरिक व भावनिक समाधान मिळेल. मानसिक तणाव कमी करून आपल्यास योग्य अशी शारीरिक व मानसिक अवस्था तुम्हाला प्राप्त करून देईल. धार्मिक घटनांना जर वाव दिल्यास दीर्घकाळासाठी तुम्हाला मानसिक व भावनिक समाधान प्राप्त होईल.
कर्क राशी ओव्हरव्ह्यू.
मौल्यवान वस्तूंकडे आज तुम्ही विशेष लक्ष द्या, त्या हरवण्याचा संभव आहे. चिंतित न होता सावधान राहण्याची गरज आहे.
कर्क राशी रोमांस.
आज तुमच्याकडे सर्वांचे लक्ष असेल. आज सगळ्यात सामील व्हा.
कर्क राशी करिअर.
आज तुम्ही एका वेगळ्या उंचीवर स्वतःला बघाल. त्यासाठी तुम्ही कठोर मेहनत घेतलेली आहे. स्वतःलाच त्याबद्दल शाबासकी द्या व या यशाचा आनंद साजरा करा.
कर्क राशी फायनान्स.
आर्थिकदृष्ट्या सर्वसाधारणपणे आजचा दिवस चांगला आहे. फार आर्थिक समस्या जाणवणार नाहीत. या संधीचा फायदा घ्या. बँकेत पैसे जमा करा. उधारीवर मोठी खरेदी करू नका.
कर्क राशी हेल्थ.
सावकाश चालावे. आज अपघात होण्याचा संभव आहे. आज जरी तुम्हाला चांगले वाटत असले तरीही तुम्ही फिरायला जाताना काळजी घ्या.
सिंह राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला सामाजिक समारंभात जाण्याचे असल्याने तुम्ही तुमचा बराच वेळ आरशासमोर घालवाल, कारण तुम्हाला चांगले दिसावे असे वाटते. आज तुम्ही जरासे चिंतित दिसाल, कारण तुम्हाला छान दिसावे असे वाटते. आज आपण वाटेल ते करा, पण आपल्या जीवनातील महत्त्वाच्या मुद्द्यांवर विचार करण्यास सुरुवात करा.
सिंह राशी रोमांस.
तुम्हाला वाटते का की तुमचे संबंध वेगाने वाढत आहेत? तुमच्याबद्दल तुमच्या जोडीदाराची भावना व्यक्त करण्याची तीव्रता तुम्हाला आश्चर्यचकित करू शकते. ह्या उपायावर विचार करून निर्णय घ्या जो आपल्यासाठी लाभदायक असेल.
सिंह राशी करिअर.
आजच्या दिवशी तुमच्या हातून दर्जेदार व अविस्मरणीय काम होईल, त्यामुळे त्याचा लाभ उचला. तुम्ही जितका विचार करता त्यापेक्षा अधिक काम करू शकता.
सिंह राशी, फायनान्स.
सध्या तुम्ही आर्थिक गुंतवणूक करण्याचा विचार करायला हवा. व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार करत असाल तर उत्तमच आहे. आता तुम्हाला आर्थिक फायदा मिळत असला तरी भविष्यातील यशावरही लक्ष ठेवून कृती करा.
सिंह राशी, हेल्थ.
तुमच्यात असणारी ऊर्जा एखादे काम लवकर पूर्ण करण्यास तुम्हाला मदत करेल. धार्मिक विचाराने तणाव कमी होऊ शकतो. तणावाने तुमच्यातील काही लोक अत्यंत निराश वाटून घेऊ शकतात, तेव्हा त्यांनी काळजी घेणे जरुरी आहे. आजार दूर ठेवण्यासाठी आपल्या आरोग्याची काळजी आपल्यालाच घ्यावी लागते. येणाऱ्या दिवसात निरोगी राहण्यासाठी आपण आजपासूनच प्रतिबंधात्मक उपाय करणे जरुरी आहे.
कन्या राशी, ओव्हरव्ह्यू.
वृद्ध व्यक्तींसंबंधी नात्यात दोष उत्पन्न होऊ शकतो. जर मोठ्या भांडणात तुम्ही पडला असाल तर तुम्ही ते सोडवा. आपल्या बोलण्यावर ताबा ठेवा, नाहीतर तुमच्या कटू शब्दांना पुढे तुम्हाला त्रास होऊ शकतो.
कन्या राशी, रोमांस.
दिवसेंदिवस तुमचे जोडीदाराबद्दलचे प्रेम वाढतच चालले आहे. पण आज कल्पना विलासात न रमता वास्तवाची भान ठेवा. जोडीदाराबरोबर मोकळेपणाने वागा, कारण हा तुमच्यासाठी उत्तम जोडीदार असेल. परंतु आज फार पुढे जाऊ नका.
कन्या राशी, करिअर.
कलाकार किंवा हस्तशिल्प क्षेत्रातील लोकांना आजचा दिवस शुभ आहे. आपल्या हातून आज काही नवीन गोष्ट घडतील. आपण कोणत्या संस्थेत असाल तर वरिष्ठ तुमच्या कामावर खुश होतील. बोनस वगैरे मिळण्याची शक्यता आहे.
कन्या राशी, फायनान्स.
खाजगी वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्यांसाठी आजचा दिवस फायदेशीर असेल. आपण कामात व्यस्त राहू शकता, फक्त त्यात आपण घाई करू नका. कामामुळे ग्राहकाला दूर करू नका, कारण यामुळे करिअरवर परिणाम होईल. ग्राहकांबरोबर अदबीने वागा. पहिल्यापेक्षा जास्त कष्ट करून अधिक उंची गाठा.
कन्या राशी, हेल्थ.
तुमच्या ऊर्जा तुम्हाला आज उल्हासित करेल. तुम्ही तुमच्या दैनंदिन व्यायामाला पुन्हा सुरुवात कराल. तुमच्यातील ऊर्जा आज तुम्हाला पुन्हा व्यायामशाळेत घेऊन जाईल. आज तुम्हाला तुमची गाडी पुन्हा रुळावर आल्यासारखी वाटेल.
तूळ राशी, ओव्हरव्ह्यू.
आज आपण तुमच्या वाद घालण्याच्या प्रवृत्तीवर ताबा ठेवा. थोड्याशा उत्तेजनामुळे तुम्ही वादात पडू शकता. शांत राहिल्याने कामात लक्ष लागून राहील. जर तुम्ही या उद्देशात सफल झालात तर तुम्हाला आनंद तर होईल व त्याबरोबरच मानसिक शांतीसुद्धा प्राप्त होईल.
तूळ राशी, रोमांस.
तुम्ही अविवाहित असाल आणि जोडीदाराबरोबर डेटिंगला गेला असाल आणि तुम्हाला काही अडचणींचा सामना करावा लागला असेल, तुमचे जोडीदाराबरोबर गैरसमज झाले असतील, हे किरकोळ असले तरी ओघाने ते अडचणीचे ठरतील, पण लवकरच शांतता आणि स्थिरचित्त मिळण्याची तुम्ही अपेक्षा बाळगू शकाल.
तूळ राशी, करिअर.
आज तुम्ही तुमच्या कामाच्या ठिकाणी काही जटिल समस्येसंदर्भात व्यावसायिकांशी संपर्क कराल.
तुम्हाला त्यांच्याकडून मदत व सल्ल्याची अपेक्षा असली तरी ती मिळण्याची कमी शक्यता आहे. त्यासाठी आपण नव्या संधीची वाट पाहावी. तोपर्यंत सर्वजण शांत होतील.
तूळ राशी फायनान्स.
चुकीमुळे झालेल्या आर्थिक नुकसानाचा विचार करा. अनावश्यक सामान खरेदीत आपण कमावलेल्या पैशाचा एक भाग वाया गेला आहे. रोजच्या खर्चात सावधगिरी बाळगा. त्यामुळे जी बचत होईल ती भविष्यातील नुकसानाची भरपाई करेल.
तूळ राशी हेल्थ.
आज तुमची त्वचा उजळेल व त्याने तुम्हाला नवीन उत्साह आला असेल. जरी तुम्हाला बऱ्याच दिवसांपासून त्वचेचा विकार त्रास देत असेल तरीसुद्धा आज तुम्हाला त्यात बदल जाणवेल. त्याचा उपयोग करून घ्या. त्याने तुमच्या त्वचेत सकारात्मक बदल होतील. त्याने तुमच्या त्वचेत बदल होतील.
वृश्चिक राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला साता समुद्रापलीकडून आनंदाची बातमी मिळू शकते. ही बातमी तुम्हाला तुमच्या परदेशात राहणाऱ्या मित्र किंवा नातेवाईक आपणास देईल. तुम्ही त्यांच्या फोन किंवा ईमेलची वाट पाहावी, कारण ती तुमच्या दृष्टीने महत्त्वाची असेल. याचा उपयोग तुमच्या नातलगांशी संबंध मजबूत करण्यासाठी करा. जर त्यापैकी तुम्हाला परदेशात येण्याचे आमंत्रण दिले तर जरूर त्याचा विचार करा.
वृश्चिक राशी रोमांस.
नुकतीच तुम्हाला तुमच्या मित्र वा मैत्रिणीकडून लग्नाची मागणी आली असेल तर त्यावर काळजीपूर्वक विचार करा. घाईने निर्णय घेऊ नका. निर्णयासाठी थोडा वेळ मागून घ्या आणि तुमचे मित्र आणि कुटुंबियांसमोर चर्चा करा.
वृश्चिक राशी करिअर.
आज काही लक्ष्य निर्धारित करून वाटचाल करा. आवाक्यातील लक्ष्यच ठेवा, अन्यथा अपयशाने निराशा येईल. त्यासाठी योग्य लक्ष्यांचा पाठलाग करून यश मिळवा. कार्यालयात तुमची प्रतिमा व प्रतिष्ठा वाढेल.
वृश्चिक राशी फायनान्स.
आज सर्वच बाजूंनी उत्पन्न मिळेल. अचानकपणे आर्थिक फायदा होईल. एखादे धन किंवा प्रॉपर्टी हातातून निसटल्यासारखी वाटत असेल तर ती आज परत मिळेल. कायदेशीर प्रकरणात जिंकाल. यात मोठी रक्कमही मिळू शकते. संधीचा पुरेपूर फायदा घ्या.
वृश्चिक राशी हेल्थ.
आज खोकला किंवा संसर्ग यापासून दूर राहा. यासाठी तुम्ही अतिथंड किंवा जास्त उष्णात जाणे टाळा आणि जास्त प्रदूषणात जाणे टाळा. आज जास्त धूम्रपान टाळा. आज तुम्हाला आराम घेण्याची गरज आहे.
धनुराशी ओव्हरव्ह्यू.
आजचा दिवस आत्मपरीक्षण करण्याचा दिवस आहे. आजचा दिवस स्वतःला ओळखून त्याचा उपयोग जीवनात यश मिळवण्यासाठी करा. आजचा मूलमंत्र आहे विश्वास. आजचा वेळ ह्या विचारात घालवा की तुम्ही तुमच्या जीवलगांवर प्रेम करता, पण विश्वास ठेवण्यास का बरे डगमगता? उलट तुम्ही तुमच्या घरातील लोकांवर व जवळच्या मित्रांवर भरोसा ठेवला पाहिजे.
धनुराशी रोमांस.
आपल्यापैकी काही लोक कार्यस्थळी अनोळखी व्यक्तीचे आकर्षण केंद्र बनतील आणि तो तुमच्यापेक्षा सरस नसेल व तुमच्या करिअरसाठी अनुकूल नसेल.
जर तो वेगळ्या विभागातील असेल तर त्याच्याबद्दल जादा माहिती घ्या व त्याच्याशी बोलण्यासाठी कामाचे निमित्त करून बोला.
धनुराशी करिअर.
आज तुम्ही अधिक जबाबदारीने काम कराल. तुमचे संभाषण चातुर्य उपयुक्त ठरेल. जोपर्यंत तुम्ही नवीन क्षेत्राविषयी विचार करणार नाही तोपर्यंत यशाची गणिते अपयशी ठरतील.
धनुराशी फायनान्स.
आपल्या व्यवसायात कुठल्याही परिस्थितीतील काम करण्याच्या क्षमतेमुळे आपण फायद्यात राहाल. आपल्या कामात प्रोत्साहन व आपणाला आर्थिक लाभाचे संकेत आहेत. आर्थिक स्थिती निश्चित सुधारेल. फक्त चांगली कामे करत राहा. आपल्या बँक खात्यात पैसे जमा होत राहतील.
धनुराशी हेल्थ.
अति आकांक्षा ठेवल्याने थोडीशी निराशा होण्याची शक्यता आहे. काळजी घ्या, तुम्ही कोणाला दुखावत तर नाही ना, हे जरूर पहा, कारण भविष्यात तुम्हाला त्यांची गरज पडू शकते. कारण आज इतरांबरोबर चांगले राहण्याने कोणत्याही प्रकारे हानी होत नाही.
मकर राशी ओव्हरव्ह्यू.
दुसऱ्यांकडे पाहून त्यांच्या प्रभावाखाली तुम्ही तुमचे करिअर ठरवू नये. जे योग्य वाटते तेच तुम्ही निवड करा, जे तुम्हाला जमेल. आपल्या मेहनत व ध्येयशक्तीने आपल्या क्षेत्रात पुढे जाल.
मकर राशी रोमांस.
दोघे मिळून संकटाचा सामना कराल. एकमेकांशी विचारविनिमय करून घेतलेल्या निर्णयाने भविष्यातील संबंधांची पायाभरणी होईल.
मकर राशी करिअर.
जर तुमचा व्यवसाय स्वतःचा असेल तर तुम्ही प्रगतीच्या दिशेने वाटचाल कराल. संधीचा लाभ घ्या.
मकर राशी फायनान्स.
आज सुखसुविधा आणि चैनीच्या वस्तू खरेदी करण्यासाठी बाजारामध्ये पायवळतील. जर मोठ्यात मोठी खरेदी करण्याची आपली क्षमता आहे तर का नाही स्थिर संपत्ती खरेदी करा. उदाहरणार्थ जमीन आणि प्रॉपर्टी इत्यादी, जे तुमचे तारे मजबूत आहेत. पैसा अडकाच्या संदर्भात जास्त चांगले दिवस तुम्ही बघाल.
मकर राशी हेल्थ.
आज तुमचे निरोगी शरीर तुम्हाला खुश ठेवेल. जर तुम्ही प्रेम, इच्छा व विश्वास ठेवलात तर तुमच्या आरोग्याला त्याचा फायदा होईल. आज दिवसाचा आनंद घेण्यासाठी तुम्ही सकारात्मक राहा.
कुंभ राशी ओव्हरव्ह्यू.
वाईट वेळ तुमची परीक्षा घेईल, पण त्यातही तुम्ही यश संपादन कराल. कितीही संकटे आली तरीही आज तुम्ही सोप्यात सोपे समाधान काढाल. आज तुम्ही कोणत्याही समस्येचे समाधान शोधण्यास तयार असाल. तुमच्यातील धैर्यच तुम्हाला हरू देत नाही. साहस असेच ठेवा.
कुंभ राशी रोमांस.
तुमच्या जोडीदारामुळे तुमचा दयाळूपणा सध्या उच्च शिखरावर आहे. तुम्हाला स्वतःमध्ये भरपूर आत्मविश्वास जाणवेल. त्यामुळे तुमचा जोडीदार शारीरिक आणि भावनिकदृष्ट्या तुमच्याबरोबर असेल आणि तुम्ही दोघेही एक उत्तम वक्ता आणि श्रोता बना. यामुळे तुमचे संबंध उच्च पातळीवर पोहोचतील.
कुंभ राशी करिअर.
तुमच्या नवीन विचारांमुळे सर्वांसमोर तुम्हाला खूप समाधान वाटेल.
अनेक काळापासून समस्यांशी लढणाऱ्यांना तुम्ही मार्ग दाखवाल. याबद्दल स्वतःलाच शाबासकी द्यायला विसरू नका.
कुंभ राशी फायनान्स.
आज फक्त तुमचा दिवस आहे. खूप काही मिळेल. कुठून तरी जास्त पैसे मिळतील. उशिरा का होईना कुठली तरी मोठी गुंतवणूक करून टाका. पैसे खर्च करू नका. विचारपूर्वक गुंतवा, म्हणजे खर्च करण्यासाठी खिशात सुद्धा पैसे असतील. आज तुम्हाला आश्चर्यकारक पैसा मिळेल, जो तुमच्या कोणी जवळच्या किंवा व्यवसायामधून मिळू शकतो. असे असू शकते की कोणी नातेवाईक असणाऱ्यांबरोबर तुमच्या व्यवसायामध्ये भागीदार असेल आणि हा पैसा त्यांच्याकडून सुद्धा येईल. त्यांचे अभिनंदन करा. तुम्ही दोघे एक दुसऱ्यांसाठी भाग्यशाली आहात.
कुंभ राशी हेल्थ.
आज तुम्हाला प्रसन्न वाटेल. प्रकृती एकदम ठणठणीत असल्याने विशेष उत्साह जाणवेल. पण तरीही व्यायाम टाळू नका, त्याचा आरोग्याला फायदा होईल.
मीन राशी ओव्हरव्ह्यू.
आज तुम्हाला तुमचा तरी अचंबित करू शकतो. मुद्दा तुमच्याशी संबंधित असूही शकतो व नसूही शकतो, पण प्रत्येक वेळी तुम्ही शांत राहिले पाहिजे व कायम आपल्या प्रियजनांचा मदत करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्यांना तुमच्या सहकार्य व मार्गदर्शनाची गरज आहे व त्यांना योग्य दिशा दाखवण्याचे तुमचेही कर्तव्य आहे.
मीन राशी रोमांस.
जर तुम्ही नवीन नातेसंबंधांच्या शोधात असाल तर आज थोडासा धीर धरा. तुमच्या कुटुंबियांबरोबर किंवा मित्रांबरोबर नवीन जोडीदाराला भेटू शकाल. तुमच्या भेटी वाढण्याची शक्यता आहे.
मीन राशी करिअर.
पदोन्नती जवळ आल्याने तुमचे कामही अधिक सोपे झाल्याचे तुम्हाला आज कळेल. तुमच्या परस्पर वरिष्ठांचे तुमच्या कामावर लक्ष आहे. सर्वांवर आपल्या कामाचा प्रभाव पाडण्याचा प्रयत्न करा.
मीन राशी फायनान्स.
अशा मित्रांपासून सावध राहा जे नेहमी पैशांबद्दल विचारतात. आजचा दिवस निश्चितच त्यांच्या कर्जाबद्दल विचार करण्याचा नाही. या घटनेचा शेवट चांगला नाही. त्यांच्या ऑफर आपण नाकारू शकता, कारण आपण आर्थिक कर्जासाठी प्रयत्न करू शकता. आपले काही सहकारी कर्जासाठी आग्रह करू शकतात.
मीन राशी हेल्थ.
लहान लहान आरोग्य समस्या आज त्रास देण्याचा संभव असल्याने तुम्ही त्यावर प्रतिबंधात्मक उपाय करा. लक्षात ठेवा, आपल्या अनंत आकांक्षा, नकारात्मक भाव व उच्च अपेक्षा याच आपल्या तब्येतीस हानिकारक आहेत. यासाठी आराम केल्याने तुम्हाला पुन्हा बरे वाटेल.